नमस्कार, मी प्रतीक नामदेव पाटील. 2022ला जेव्हा पक्षाला उभी फूट झाली तेव्हा अनेक लोक, कार्यकर्ते पक्षाला जय महाराष्ट्र करून गेले, पण आम्ही तेव्हा सुद्धा पक्षाच्या बाजूने भक्कमपणे उभे होतो, पक्षाच्या बाजूने. आणि तेव्हा वरिष्ठांनी एक घोषणा केली, पक्षप्रमुखांनी एक घोषणा केली की जे माझ्याबरोबर आहेत आम्ही त्यांना घेऊन मोठा त्या पक्ष मोठा करणार. मला एक कळत नाही की जेव्हा विधानसभा आली तेव्हा जेव्हा पक्षाला जी माणसं सोडून गेली त्यांना का स्वीकारले मग तेव्हा? म्हणजे सोडून जाताना गद्दार आणि स्वीकारताना सरदार, आणि स्वीकारल्यानंतर विधानसभेची उमेदवारी सुद्धा त्यांनाच, जिल्हा प्रमुखाची उच्च पदांवर पण विराजमान पण त्यांनाच. पण नेमकी हा जे संकट काळात थांबले जे शिवसैनिक आहेत किंवा पदाधिकारी आहेत, हा त्यांचा होणारा अपमान नाही का, त्यांचा खच्चीकरण नाही का? इथे येऊन बघा तळागाळात परिस्थिती काय आहे. इथे फक्त रील काढणार, फोटो सेशन करणार, महिन्यातनं एक कोणतरी नेता येणार, तो फोटो सेशन करणार आणि तो तुम्हाला तिकडे येऊन सांगणार. तळागाळातला शिवसैनिक अत्यंत दिक्कत परिस्थितीत आहे. आणि मला असं वाटतं की जर कार्यकर्ता आणि शिवसैनिकांची तळमळ जर कोणाला नसेल जाणवत तर मला वाटतं की मग या नेतृत्वाला काही अर्थ नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की जे माझ्याबरोबर युवासेनेचे जे पदाधिकारी आहेत, जे मला ज्या खांद्याला खांदा लावून लोकसभेला ज्यांनी माझ्यावर दौरा केला, विधानसभेला ज्यांनी प्रामाणिकपणे कामं केली, की कुठेतरी थांबायला पाहिजे, कारण तरुणांचं भवितव्य कुठेतरी खराब नको व्हायला, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की राजीनामा देऊया.